कुठे आहेत? काल्या खोकून दाखव, खोकून दाखव बघू. काल्या तुला चिकन पाहिजे? चिकन चिकन का नको? काकाला घाबरतो का तू? हा टप तुझा का? काल्या टप कोणाचा? Khamang Foods चॅनल माहिती आहे? काल्या तू पिक्चरमध्ये काम करशील का? करशील का? काल्या तुला Khamang Foods चॅनल आवडतो का? एक खोटारड्या. काय काल्या? तू इकडे. खोकला झालाय काल्याला. काल्या खाऊ खातो का? खाऊ हो देऊ तुला, खाऊ देऊ तुला, बिस्किट देऊ, बिस्किट देऊ तुला, देऊ आणू का? पाहिजे का तुला? काय नको? काल्या आपले काका कुठे आहे? कोण नाही इकडे. कुठे आहे? नाही आहे परतू. काल्या परतू कुठे गेली? परतू कुठे आहे? कालू तुला काय आवडते? काल्या आपल्या काकूला बोलव. काल्या कोकोला बोलव, बोलव बोलव आपल्या कोकोला बोलव. काल्या आपला दादा कुठे आहे? काल्या भैजा आली का? काल्या आपल्या पाहुण्यांना जेवायला बोलव, त्यांना आत्ताच जेवायला बोलव. काल्या आपल्या काकूला बोलव. बाबा आहेत का? तुझं नाव सांग बघू. काल्या आपल्या दादाला बोलव. दादा आहे ना? काल्या जेवण झालंय आपलं, मला खूप भूक लागले, मग काय करायचं आपण? काल्या परतू कुठे आहे? काल्या तुला भूक लागली का? खाऊ पाहिजे का तुला? चल जेवायला.
नाही रे, काका नाही आलेत, काकू बघायला आली आहे. काल्या, तुला चिकन पाहिजे की फ्राय? तुला खोकला झालाय, मग आता जेवायला जायचं? चल जेवायला. काल्या, तुला शेव आवडते? काल्या, आपली बैजा कुठे आहे?